लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेने काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.
राज्य शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. जिल्ह्यात या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रूपरेषा ठरवण्यात येत आहे. तरी ग्रामीण भागासाठी जिल्हा परिषद, सोलापूर शहरासाठी सोलापूर महानगरपालिका, तर नगरपालिका क्षेत्रासाठी सर्व संबंधित नगरपालिकांनी या योजनेत जास्तीत जास्त पात्र महिला लाभार्थी सहभागी होण्यासाठी जनजागृती अर्ज दाखल करण्याची माहिती तसंच कागदपत्राच्या अनुषंगानं संबंधित लाभार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करावं, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जिल्ह्यात अंमलबजावणीसाठी रूपरेषा तयार करण्याच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे आदींची यावेळी उपस्थिती होती.